नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पनवेल तालुक्यातील घरांची बंद असलेले खरेदी विक्री नोंदणी सुरू करण्यासंदर्भात आमदार विक्रांतदादा पाटील यांनी नोंदणी महानिरीक्षक महाराष्ट्र यांच्या दालनात घेतली विशेष बैठक. आमदार विक्रांतदादा पाटील यांनी शिष्टमंडळासह महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक यांची भेट घेऊन विशेष बैठकीचे आयोजन केले. नैना प्रभावित क्षेत्रातील नागरिक, भूमिपुत्र, शेतकरी, ग्रामस्थ आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि ज्वलंत अशा घरांच्या खरेदी विक्रीच्या नोंदणीच्या बंद असलेल्या प्रक्रियेबाबत सकारात्मक निर्णय व्हावा यासाठी या बैठकीत सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्यात आला. याप्रसंगी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भात विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार विक्रांतदादा पाटील यांनी विधान परिषदेत शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या हितासाठी आवाज उठवला होता. त्यांच्या पुढाकाराने राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या विषयावर आतापर्यंत आमदार विक्रांतदादा पाटील यांनी सातत्याने आणि सतत पाठपुरावा केला आहे. आता पुणे येथे आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली नैना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने माननीय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक श्री रवींद्र बिनवडे तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या चर्चेअंती महाराष्ट्राचे नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक यांनी रजिस्ट्रेशन सुरू करण्याविषयात आम्ही कार्यरत असून सकारात्मक भूमिका घेत असल्याबाबत आश्वस्त केले. या बैठकीनंतर सोबत असलेल्या शिष्टमंडळाने सर्व ग्रामस्थांच्या वतीने सकारात्मक भूमिकेबद्दल समाधान व्यक्त केले. या बैठकीस कोकण म्हाडा माजी सभापती श्री बाळासाहेब पाटील, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक श्री रवींद्र बिनवडे, नैना प्रभावित क्षेत्रातील ग्रामस्थ, शेतकरी, नागरिक व नोंदणी महानिरीक्षक मंडळाचे इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पनवेल.
पनवेल उरण तालुक्यातला शेतकरी बांधवांसाठी आणि रहिवाशांसाठी ज्वलंत आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे नैना प्रभावित क्षेत्रातल्या बंद असलेल्या खरेदी विक्री व्यवहार मुद्रांक शुल्क नोंदणी रजिस्ट्रेशन बंद हा विषय प्रचंड जिव्हाळ्याचा होता.
या विषयामध्ये सातत्याने पाठपुरावा करत हा विषय अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आमदार म्हणून मी केला. त्या ठिकाणी हा विषय पुढे कसा सरकेल, नागरिकांना दिलासा कसा मिळेल, आमच्या शेतकरी बांधवांना दिलासा कसा मिळेल, ग्रामस्थांना दिलासा कसा मिळेल, हा प्रयत्न सातत्याने आम्ही करत होतो. महसूल मंत्री महोदयांच्या दालनात त्याच्या विशेष बैठका घेण्यात आल्या. त्यानंतर स्वतः या विषयाचे प्रमुख म्हणजे I G R साहेब या ठिकाणी महानिरीक्षक मुद्रांक शुल्क यांना सुद्धा भेटून या विषयाची विनंती आणि या विषयाची त्याचं गांभीर्य, त्याची जाणीव करून देण्याचा वारंवार आम्ही प्रयत्न केला. आज एक डेलिगेशन घेऊन पुन्हा एकदा आम्ही I G R साहेबांकडे पुणे येथे आलो, त्यांना विनंती केली आणि त्यांना या विषयाचं गांभीर्य पुन्हा एकदा पटवून दिलं. आणि मला सांगायला आनंद होतो की या सगळ्या विषयामध्ये कुठंतरी एक सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. स्वतः I G R महोदयांनी या विषयामध्ये नागरिकांच्या भावनेची आम्ही चिंता करू आणि या विषयामध्ये सकारात्मक निर्णय करू हा आशेचा किरण आता आपल्या सगळ्यांना दाखवलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा सकारात्मक निर्णय घेण्याचा पवित्रा आज I G R महोदय किंवा सरकार घेत आहेत, मला वाटतं हा आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाचा विषय आहे. या विषयामध्ये अजून जो जो पाठपुरावा करायला करावा लागेल तो आमदार म्हणून मी करीनच. आणि हे सगळं जे काही डेलिगेशन, आमचे सगळे नागरिक आहेत, आमचे त्या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, हे सगळे या विषयामध्ये ताकदीनं हा विषय तडीस नेण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये हा विषय लवकरात लवकर मार्गी लागेल आणि रजिस्ट्रेशन लवकरात लवकर सुरू होईल, यात आम्हाला सकारात्मक आज भावना आमच्या मनात तयार झालेली आहे. धन्यवाद.